कडेकोट बंदोबस्तात शांततेत मतदान, काही ठिकाणी सकाळपासून तर काही ठिकाणी दुपारनंतर मतदानासाठी रांगा. जालना शहर महापालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26 अंतर्गत आज 15 जानेवारी 2026 रोजी शहरात मतदान प्रक्रिया शांततेत आणि सुरळीतपणे सुरू आहे. गुरुवार दिनांक 15 जानेवारी 2026 रोजी दुपारी 4 वाजता मिळालेल्या माहितीनुसार कडेकोट पोलीस बंदोबस्तात मतदान केंद्रांवर मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळत असून सकाळपासूनच अनेक मतदान केंद्रांवर नागरिकांनी रांगा लावल्या, तर काही ठिकाणी दुपारनंतर रांगा लावल्याचं चित्र दिसून आलं. दरम्यान दुपारी 3:30 वाजेपर्यंत शहरातील मतदानाची टक्केवारी 45.94% इतकी नोंदवण्यात आली आहे. उर्वरित वेळेत मतदानाची टक्केवारी आणखीन वाढेल अशी अपेक्षा प्रशासनाकडून व्यक्त करण्यात येते आहे. प्रत्येक नागरिकाने आपला मतदानाचा हक्क बजावला पाहिजे हा संदेश देत शहरातील शिक्षकांनी आपल्या कुटुंबासह मतदान केंद्रावर उपस्थित राहून मतदान केले. शिक्षकांनी स्वतः मतदान करून इतर नागरिकांनीही मतदानासाठी प्रोत्साहित केले. लोकशाही बळकट करण्यासाठी मतदान अत्यंत महत्त्वाचं असून प्रत्येक मत अमूल्य आहे असा संदेश त्यांनी दिला. शहरातील काही मतदान केंद्रांवर सकाळपासूनच मतदारांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. विशेषतः ज्येष्ठ नागरिक, महिला आणि युवकांनी सकाळच्या सत्रात मतदानासाठी गर्दी केली, तर काही भागांमध्ये दुपारनंतर मतदारांची संख्या वाढल्याचं दिसून आलं.